नमस्कार मित्रांनो, आज आपण लिंगनूरमध्ये एका अ, ढबू मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहेत. तर या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना आलेला अनुभव. तर नमस्कार दादा, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. राहुल नाना मेत्रे, लिंगनूर.
हां, लिंगनूर. Mobile number?
अठ्ठ्याऐंशी तीस छत्तीस अठ्ठावीस नव्वद.
हां, ओके. आपण या ठिकाणी अ, हा जो तुमचा प्लॉट आहे, ही व्हरायटी कुठली आहे?
हे महिना
मैना. बरं बरं. आणि किती टोटल प्लॉट किती आहे हा?
हे पावणा एकर आहे की.
पाऊण एकरचा प्लॉट आहे. किती झाडं बसल्यात?
ते तेरा हजार.
बरं. या ठिकाणी आपण अल्वेरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती. तर या ठिकाणी आपण जमिनीतून सॉइलमेट दिलं होतं.
सॉलमेट होय.
हां, आणि एक कॅल्सिबो आणि सुप्रिमोचा एक स्प्रे झाला होता.
सुपर होय, स्प्रे झाला.
तर ही टेक्नॉलॉजी द्यायच्या अगोदर प्लॉट केवढा होता?
लहानमध्ये होता, ते सोडल्यावर एक दहा बारा दिवसात उचलला प्लॉट चांगला.
हां, ओके. अ, ज्यावेळी सोडले त्यावेळेला किती पानावर होतं साधारणपणे?
ते ते साधारण बघा एक पाच सात पाच सात पानावर होतं.
पाच सात पानावरती होतं.
हो,
आणि सोडून आत्ता फक्त दहा ते बारा दिवस झालं.
दहा बारा दिवस झाले.
तर दहा ते बारा दिवसामध्ये किती प्लॉट आला आहे साधारणपणे जर बघितलं तर तुमच्या गुडघेच्या आसपास प्लॉट आहे.
हो
ओके. म्हणजे प्लॉटची आम्ही जे बोललो होतो की उंची चांगली होईल, समाधानकारक होईल, झाली का?
हो हो, झाली झाली.
आणि सेटिंग कशी आहे? म्हणजे उंचीच झाले असं नाही, जरा सेटिंग दावताय आमच्या शेतकरी बांधवांना.
सेटिंग नाही, सेटिंग दाखवतो. हो का, सेटिंग.
ओके. म्हणजे फुलकळी पण चांगली आहे आणि सेटिंग पण याला अतिशय चांगलं सेटिंग व्हायला सुरुवात झाली आहे.
हो हो, चांगली आहे. हो
आणि बघतोय आपण शेतकरी मित्रांनो, आता टेम टेम्परेचर फुल आहे.
होय, टेम्परेचर फुल आहे.
फुल टेम्परेचर असल्यामुळं बरेच मिरचीचे प्लॉट लोकांचे फेल गेलेत.
फेल गेल्यात.
तर तुम्हाला काय अनुभव आला आहे?
हे वापरल्यावर का नाही चांगली काळोखी व्यवस्थित, मग आपल्या झाडाला आपलं तेजपणा व्यवस्थित आला, फुलकळी सेटिंग.
हां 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 हां, ओके. तर तुम्ही समाधान आहे एकंदरीत?
हो होय, समाधान.
Okay okay. आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल, ही टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे?
हो, वापरली पाहिजे, चांगली आहे.
ओके, धन्यवाद साहेब. तुम्ही आज अल्वेरॉन ग्रुपच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी तुम्ही वापरलेला जो अनुभव तुम्हाला आला तो या ठिकाणी सांगितल्याबद्दल अल्वेरॉन ग्रुपच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो.
हो.
धन्यवाद.